रितसर. त्याच्यामुळे त्यांना आपल्याला परवानगीला शांततेच्या आमरण उपोषणाला कायद्याचे सगळे नियम पाळून आपण करणार आहेत, त्याच्यामुळे त्याला कुठंच अडवता येत नाही. मग त्यांनी अचानक एक कायदा आणला, दोन हजार पंचवीसचा काहीतरी कायदा आहे आणि त्या कायद्याची परवानगी घेतली नाही म्हणले. आता तुम्ही आम्हाला नोटीस दिली नाही, आमच्या वकिलाला माहित नाही, तुमचा नवीन कायदा आलेला आम्हाला माहित नाही. मग तुमचं प्रशासनाचं सरकारचं काम होतं त्यावेळेस आम्हाला निघायच्या टायमात सांगते की अमुक अमुक याचिका दाखल केली, याचिका बी कालच केली, निकाल कालच आला. आम्हाला पण सांगायचं, आम्ही न्यायालयाचा सन्मान करतो, आमची बाजू आम्ही मांडली असती. लगेच देवेंद्र फडणवीसचा महा महाधिवक्ता उभा राहिला आणि निकाल पण लावून घेतला. असे कसले महा काय तो कोण त्यांचा सरकारी वकील, असं कसं काय होऊ शकतं? इतके दहशतवाद्यासारखे डाव टाकायला नाही पाहिजे सरकारने, कारण ही खरंच लोकशाही नाही राहिली आता. हे लय लांब चाललं आता. अरे इंग्रजांनी रोखलं राव, इंग्रजाच्या काळात सुद्धा उपोषण रोखले नाही, देवेंद्र फडणवीसच्या काळात रोखले जाते. काय अवघड आहे. आणि पुन्हा म्हणता आम्हाला बोलता तुम्ही चुका करता. तसं आपल्याला ती रात्री कायदा माहीत झाल्यानंतर, कारण आपल्याला निकाल कधी आला मला वाटतं तीन वाजता का काय काल, आणि आम्हाला केव्हा निघायचं आज रात्रीत काय करायचं, म्हणजे ती डाव साधला बरोबर देवाच्या नावाखाली, उत्सवाच्या गणेश उत्सवाच्या नावाखाली देवेंद्र फडणवीस डाव साधला. अचानक याचिका लोक त्याचे समोरून म्हणणं मांडणारे त्याचे, आणि लगेच निकाल लागून घेतला. न्यायालय आमची बाजू ऐकून घेणार आम्हाला माहिती, आणि न्यायालय आम्हाला न्याय सुद्धा देणार, कारण तेवढीच आधार आधार आम्हाला जागा आहे. न्यायदेवता शंभर टक्के आम्हाला न्याय देणार आहे. आमचे पण वकील न्याय मंदिरासमोर न्यायदेवतेसमोर उभा राहणार आहे. गेल्या वेळेस सुद्धा असंच झालं, न्यायदेवतेने आम्हाला न्याय दिला होता. हे सत्य आहे. त्याच्यामुळे यांनी अचानक एक गोळ केला आणि मराठ्याला माहितच नाही काय झालं. आपण एक परवानगी ठेवली नव्हती, म्हणजे आपण रितसर अर्ज द्यायची, पण त्यांनी ते नवीन कायदा काढला आणि त्याच्या अंतर्गत केलं, ते तो ऑफिस सुद्धा सापडा नव्हता. त्या नवीन कायद्याचं जे काय असेल ना ते डिपार्टमेंटच पुढे वेळ लागणार. जवळपास रात्री बारा एक वाजला होते सापडायला, एवढा मोठा कायदा बनेला. त्याचं काहीतरी सांगायचं, याच्याकडे जा त्याच्याकडे जा किंवा कुठे, नुसते त्याला अर्ज सादर करा. त्याला कोणाला, तुकारामला करतो का एकनाथला करतो का, करतो कोणाला? त्याला काही काहीच नाही, हे खोटं नाही. मग ते रात्री एक दोन वाजता सापडलं. ही सत्य परिस्थिती. कारण माननीय न्यायालयाने सांगितलं तुम्ही तिथं अर्ज करा, आणि परवानगी द्यायची का नाही? बघा लक्षात ठेवा मराठी, परवानगी द्यायची का नाही सरकार ठरवणार, म्हणजे देवेंद्र फडणवीस पुन्हा तिथंच आणलं. आता कळलं ना मला, देवेंद्र फडणवीस मराठा विरोधी आहे का नाही, हिंदू विरोधी आहे का नाही? आता लक्षात येईल, परवानगी नाकारली, आपल्याला परवानगी नाही दिली की समजायचं याच्या आरक्षण द्यायचं जीवावर आलं, ही देवाच्या आडून पाहिलं आहे का नाही? आता दूध का दूध पाणी का पाणी सगळं होणार आहे, क्लिअर आहे. कारण मान्य न्यायालयाच्या हातात नाही, न्यायालयाने त्यांना सांगितलं त्या परवानगीबद्दल. मग आता त्या दोन हजार पंचवीस नवीन कायदा आहे, कालच आलाय, काय भुंबलच व्हायचं काम आहे परत. मग आयला म्हणलं कोणामध्ये घोडे लावले, त्यात आमची खेड्याची गरीबाची भाषा आहे. आता काय करणार त्याला? बरं कायदा कसा बनवला माहितीये का? आपली सगळ्या सोयरीची अधिसूचना काढली, आपली सगळ्या सोयरीची अधिसूचना काढली, त्यावेळेस हरकती मागितल्या, हरकती मागितल्या की कायदा बनवलेला हरकती फिरकती मागितल्या का नाही? तर डायरेक्ट ऍक्टिव्ह केला आमच्यासाठी. ही विचार करण्याची गोष्ट आहे. जर दोन दिवसात केला म्हणलं तर हरकती नाही. इतक्या अचानक मग काय तुमच्या नुसत्या पदाधिकारी पदाधिकारी हरकत घेतल्या करायची? बघा ही लई शोकांतिका आहे राज्याची. पण गणपती बाप्पा आपल्याला आशीर्वाद आहे, छत्रपती शिवरायांचा आपल्याला आशीर्वाद आहे, तेहतीस कोटी देवतांचा सगळ्यांचा आशीर्वाद आहे, सगळ्या संत महंतांचा आशीर्वाद आहे, आपल्याला वारकरी संप्रदायाचा आशीर्वाद आहे, सगळे जाती धर्माचे लोक आपल्या बरोबर आहेत. धनगर बांधवाचे मरणाचे पोट्टे आले तिकडच्या कडेला आपल्यासाठी पाठबळ द्यायला, आपल्या सोबत यायला. दलित मुस्लिम बांधव आहेत, सगळ्या जाती धर्माचे लोक गरीब ओबीसी आपल्या सोबत आहे, सगळेजण सोबत आहेत. फक्त एक महत्वाचा मुद्दा सांगतो, ते मात्र कोणी करू नका. हे बघा, परवानगी येत असती जात असती, आपण हटत नाही. तुम्ही काल एका मुलानं आपल्या आत्महत्या केली, ते करू नका. देवेंद्र फडणवीस साहेबांना विशेष करून सांगतो, किती पोरं मारायचे आणखी, नुसती परवानगी दिली नाही. तुम्ही मराठ्यांना अडवलंय, गॅजेट असून देत नाहीत. मराठा आणि कुणबी एक एक अठ्ठावन्न लाख पुरावे असून सुद्धा तुम्ही कायदा पारित करीत नाही, जी आर काढीत नाहीत. म्हणून काल एका पोरानं, आमच्या बांधवानं त्या भयानं लातूरमध्ये आत्महत्येचा प्रयत्न केलाय.
तुम्ही संयम मराठ्याचा ढळू देऊ नका. देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्हाला आणखी वेळ गेलेली नाही आणि तुम्हाला मारायचं तर मी मुंबईला आलो, मला मारून टाका, तिथं गोळ्या घालून मी गोळ्या घालायला तयार, घ्यायला तयार, मी बलिदान द्यायला तयार आहे, पण मागं हटायला तयार नाही फडणवीस साहेब आता. कारण हे बलिदान तुमच्यामुळे गेलेत, त्याच्या सगळ्या पाप तुमच्या डोक्यावर आहे. देवेंद्र फडणवीस साहेब ध्यानात ठेवा तुम्ही. आमच्या शेकडो आत्महत्या फक्त तुमच्यामुळे झालेल्या आहेत, तुमच्या आडमुठ्या धोरणामुळे झालेल्या आहेत. मराठ्यांच्या पोराला माझे हात जोडून विनंती आहे, मी आहे, तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुम्ही आत्महत्या करू नका. तुम्ही आत्महत्या केली, काय अर्थ आहे त्या आरक्षणाला? त्याच्यामुळं आजपासून मला कुणीही आत्महत्येचा प्रयत्न केलेला ऐकायला आला नाही पाहिजे. एकाने सुद्धा तो प्रयत्न करायचा नाही. आपण डाव टाकून डाव टाकून रस्ता सर करणारे, तेवढं लक्षात ठेवा. मुंबईकडे कूच करणारे फक्त बघा तुम्ही कसं कसं चाललंय डाव. आत्महत्या करू नका. शांततेचं आंदोलन कोणीच रोखू शकत नाही, त्याच्यामुळे तुम्ही काळजी करू नका आणि शांतता कोणी सोडायची नाही. आता जेवढे प्रसंग येणार आहे आज, उद्या, परवा, मला वाटलं आपले मला वाटतं आपले सात आठ टप्पे ठरलेले, त्याप्रमाणे येत जात राहते. त्यामुळं आज उद्या परवा जे येणार सगळे, त्यामुळे जेवढे तेवढ्याला सांगतो, येणाऱ्याला सांगतो, महाराष्ट्रातल्या मराठ्यांना सांगतो, एकाने दगडफेक जाळपोळ फक्त करायची, एवढं सांभाळा तुम्ही. तुम्ही शांततेत आहे त्या ठिकाणी बसा, लढाई जिंकायची, आता काळजीच करू नका. आरपारचे शेवटचे निर्णायक टप्प्यावर आंदोलन, फक्त कोणी जाळपोळ दगडफेक करू नका. आणि शेवटचं सांगणं आहे, मायबाप मराठ्यांनो, सगळ्या पक्षातल्या आणि शेतकरी मराठे, गरीब, कामगार, मजूर, नोकरदार सगळ्यांना सांगतो, तुमच्या लेकराबाळीसाठी लढायला चाललोय. जर मुंबईत पोरांना त्रास दिला तर जातीचं रक्षण करा, हे शब्द फक्त खाली पडू देऊ नका. सगळ्या मराठ्यांना हात जोडून विनंती, तुमच्या लेकरासाठी माझा जीव गेला, बलिदान बी गेलं तरी मी हटणार नाही, इतका पक्का निर्धार मी आता केलेला. त्यामुळं इथं राहिलेले मराठी, तिकडे आलेले मराठी, सगळ्यांनी एक जीवानं राहायचं आणि प्रत्येकानं शेतात काम करताना, नोकरीवर जाताना, व्यवसायावर जाताना सारखं कान आणि डोळे हे मुंबईकडं आमच्या आंदोलनाकडे ठेवायचे.
बेसावध कोणी राहायचं नाही, इतक्या सावध भूमिकेत राहायचं. आता ही लढाई विजयाकडे नेऊस तर शेतात असला तरी मुंबईकडे कान ठेवा, नोकरीला असला, व्यवसायात असला, मजुरीला असला, वाहन चालवत असला तरी लक्ष मिनिटा मिनिटाला म्हणतो मी, घंट्याला नाही, मिनिटा मिनिटाला मुंबईकडे, आंदोलनाकडे आणि त्या मुंबईतल्या पोरांकडे लक्ष समाजाने गावाकडे राहिलेल्या मराठ्यांनी लक्ष ठेवायचं हे कोणी विसरू नका. पुन्हा एकदा या राज्यातल्या सगळ्या सरपंच, सदस्य, जिल्हा परिषदचे, पंचायत समितीचे सदस्य, सभापती, उपसभापती, माजी सभापती, माजी सरपंच, नगरसेवक, महापौर, नगराध्यक्ष, माजी नगराध्यक्ष, सगळ्या पक्षाचे जिल्हा प्रमुख, जिल्हा अध्यक्ष, तालुका अध्यक्ष, शहर अध्यक्ष, सगळ्या पक्षाचे आमदार, खासदार, मंत्री, माजी खासदार, माजी आमदार, माजी मंत्री, या सगळ्या बांधवांना विनंती आहे, आता मात्र तुमच्यावरती वेळ आली जातीच्या पाठीमागे उभा राहून जातीचं रक्षण करायची. आता जात सांभाळा, तुम्हाला जात सांभाळायची, जातीची सेवा करायची संधी आली, अशी संधी पुन्हा नाही. या संधी जर तुम्ही जातीचं रक्षण नाही केलं, त्याच्या पाठीशी उभा नाही राहिला, मरेपर्यंत हा समाज तुम्हाला कधीच माफ करणार नाही. ह्यो शब्द मी तुम्हाला हात जोडून सांगतो. शेवटी काही झालं, तुम्ही कोणत्याही पक्षात असला, विरोधात असो किंवा सत्तेत असो, तुम्ही आमचेच, आम्ही तुमचेच, हे लक्षात ठेवा. सगळ्या पक्षातल्या विरोधातल्या आणि सत्ताधाऱ्यातल्या मराठ्यांना पुन्हा तीच शब्द वापरतो की शेवटी तुम्ही ज्येष्ठ आहेत, मोठे आहेत, समाजाचे मार्गदर्शक आहेत, समाजाचा मेन आधार तुम्ही श्रीमंत मराठी, राजकारणी मराठी आहेत. प्रत्येक लेकराला आणि या समाजाच्या जातीला आधाराचा आता हात द्या. तुम्ही सगळ्यांनी तिरस्कार करायची वेळ नाही, मनात काही मतभेद असेल तर ती वेळ नाही. खूप अति अटीतटीचा सामना आहे, खूप आता अटीतटीचा सामना आहे. त्यामुळं सगळ्या पक्षातल्या मराठ्यांनी, श्रीमंत मराठ्यांनी, राजकारणी मराठ्यांनी समाजाच्या लेकराच्या आणि समाजाच्या पाठीवरती बळ देणारा हात टाकणं गरजेचं आहे. पाठीवर हात फिरवणं आता गरजेचं आहे, कारण समाजावर संकट घोंगवतोय जाणून बुजून. आता मात्र समाजावर तुम्हाला बारीक लक्ष ठेवावंच लागणार आहे. ही तुम्हाला माझी आंतरवालीतून महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांच्या नेत्याला, श्रीमंत मराठ्यांना हात जोडून विनंती, काना डोळा करू नका.
तुम्हाला ह्यो समाज या योग्य वेळीला साथ दिल्यामुळे कधीच विसरणार नाही. गरीब मराठ्यांवरती अत्याचार अन्याय व्हायला लागला त्यावेळेस जर तुम्ही साथ दिली, ह्यो राज्यातला करोडो मराठा समाज तुमचा उपकार कधीच विसरणार नाही. म्हणून मतभेद मनभेद बाजूला ठेवा, पक्ष बाजूला लोटा. योग्य वेळ आता तुम्हाला करोडो मराठ्याला साथ द्यायची, तीच माझी विनंती आहे की तुम्ही सगळ्यांनी साथ द्या, एवढी तुम्हाला सगळ्यांना हात जोडून विनंती आहे. आणि मराठ्यांनाही सांगतो, कुणीही वाईट येडवाकडं वागायचं नाही, शांततेत गाड्या हाणायच्या, शांततेत सगळ्यांनी मुंबईकडे यायचं, शांततेत आंदोलन करायचं, आपल्याला कोणी रोखू शकत नाही. आझाद मैदानला आंदोलन आमरण उपोषण कायदेशीर मार्गाने सगळे नियम पाळून होणार आहे. माननीय न्यायालय आपल्यालाही न्याय देईल, आपले वकील न्यायालयात जाणार आहेत, त्याच्याबद्दल काही चिंता करायची गरज नाही. पुढचं पुढं बघू, पण चालताना गाड्यांची रेस लावायची नाही, एका पुढे एक पळवायच्या नाही. मागं राहिला तरी मुंबई जायचं, पुढे घेतली तरी मुंबईला जायचं. आपल्या लेकराला एखादी इजा होईल असं कोणी वागू नका, कारण आतापर्यंत थोडंही नुकसान आपल्या कुठल्याही लेकराचं झालेलं नाही, हे सगळ्यांनी ध्यानात ठेवा. आणि तसेच गाड्या हाणायचं, शक्यतो मोटरसायकल दमाने हाणा, नसता मोटरसायकलवाल्यांनी मुंबईला येऊ नका. पडले पाऊस ये, खूप त्रास होईल. आपल्या पोरांनी मोठ्या गाड्या आणल्या, त्याच्यामुळे पाऊस आला ते गाड्यातच झोपायला लागले, त्यामुळे त्रास होत नाही. तसं मोटरसायकलवाल्यांना त्रास होईल, तुम्ही शक्यतो येऊच नका, तुम्हाला त्रास होईल असं नको. म्हणून पुन्हा एकदा सांगतो, एकमेकाची सेवा करा, एकमेकाला साथ द्या, कारण आपण आपले गाव सोडून खूप लांब चाललोय. आता आपणच आपले पाहुणे, आपणच आपले मित्र, आपणच आपले समाज आणि आपणच आपल्या सगळ्या जणांनी सेवक म्हणून काम करायचं. कुणी म्हणायचं नाही स्वयंसेवक कुठे गेले, आपण सगळे स्वयंसेवक आहेत. स्वयंसेवक किती पुरणार तुम्ही बघा आता, आणखी उद्या परवापासून पन्नास हजार लाख लाख सुद्धा स्वयंसेवक पुरणार नाही. आणि आणखी दोन दिवसांनी बघा कसं मराठा समाज मुंबईकडे येतोय. त्याच्यामुळं माझी सगळ्यांना विनंती आहे, फक्त तुम्ही दमाने चला, गाड्या धडकू देऊ नका एकामेकाला. आणि ड्रायव्हरनं पुढंच बघा, ड्रायव्हर इकडे तिकडे बघतो तर दुसऱ्या गाडीला मागून ठोकलाच. त्याच्यामुळं बेसावध गाड्या हाणू नका. जिथं ड्रायव्हरला झोप लागल तिथंच गाडी उभा करायची, तिथंच बाजूला लावून झोपायचं. झोपी गाडी कुणी हाणायची नाही. उशीर झाला तर एक दिवस लेट या ना, मुंबई कुठं चालली नाही, मला कुठं जायचं नाही. सगळ्यांना पुन्हा एकदा विनंती, शांततेत सगळ्यांनी आंदोलन करा. आता आपल्याला मुंबईकडे निघायचंय. धन्यवाद. जय श्री राम.
शांत बसा, एक मिनिट शांत बसा, एक मिनिट शांत बसा, अरे एक मिनिट शांत बसा, शांत हा.
परवानगीसाठी आज काल पण आहे का आज करणार?
चांगली गोष्ट आहे की काही अटी शर्तीवर जर आझाद मैदानावरती पोलीस बांधव असं तुमच्याकडून माहिती मिळती की परवानगी देणार आहे, अटी शर्ती मान्य करू, स्वागत आहे, कौतुक करतो आम्ही त्यांचं. जर ते परवानगी देत आहेत अटी शर्तीवरती, आम्ही अटी शर्तीचा मराठा समाज म्हणून शंभर टक्के पालन करणार, ही आमचा शब्द आहे. आणि परवानगी ते देत आहेत म्हणल्याच्या नंतर तर या सात कोटी मराठ्यांच्या वतीनं त्यांचं मनापासून कौतुक.
पण परवानगी देत असताना पाच हजारापेक्षा जास्त गर्दी होऊ नये असं सांगितलं जात आहे.
मी बघतो ना, मी परवानगी वाचल्यावर पुन्हा निर्णय घेईल, कारण आता मला अशी माहिती मिळाली, आता खरी का खोटी माहित नाही, पण मुख्यमंत्र्यांच्या वतीनं काय विखे साहेब का कोण मध्ये कुठं शिवनेरीला का कुठं तरी त्यांचं शिष्टमंडळ यायला लागले शिवनेरीला का हा तिथं बहुतेक घेऊन. पोरांना सांगतो, चर्चा होत असत्या, चालू असतं. आता चर्चा आणि आश्वासनावर राहायचं नाही. कोणता मंत्री आला आणि आमदार आला तरी आपल्याला चर्चा सन्मान करायची असती, त्यांना कोणी त्रास द्यायचा नाही. थांबा रे बोला, थांबा थोडं, ते चालू आहे. तुम्हाला आता काय सांगितलं, शांत उभा राहायचं.
कोर्टाने जो निर्णय दिला आहे त्याच्या विरोधात तुम्ही आज कोर्टात जाणार आहात का? आणि गेला तर तुमचा काय प्लॅन आहे सविस्तर?
नाही. आता ते मी न्यायालयावरती कधी बोलत नाही, आम्ही सन्मान करतो त्यांच्या पूर्ण अटीचं पालन. पाठीमागच्या वेळेस आम्ही वाचले गेलो तर केलं होतं. आता ते वकील बांधव आमची बाजू म्हणते काय, त्यामुळे मी त्याच्यावरती बोलणार नाही, पण न्याय मंदिर शंभर टक्के आमचं म्हणणं ऐकून घेणार, आम्हाला न्याय द्या.
आज कोर्टात जाणार आहेत का तुम्ही?
तो वकील बांधवाला आम्ही रात्री सांगितलं, कारण कॉफी मला आठ वाजता दिली रात्री आपल्या खंडे साहेब डीवायएसपी साहेबांनी. त्यानंतर मग आता तिथून पुढे आमची वकील आहे.
नाही, या अटी शर्तीवर जर परवानगी दिली तर त्याचं पालन होणार आहे का? पाच हजार लोक किंवा आणखी काही गोष्टी आहेत
मला परवानगी वाचल्यावरच मी त्याच्यावर तुमच्यावर बोललो नाही, जर तरवर नाही.
जर तसं जर झालं तर
मी ती परवानगी प्रत्यक्ष वाचतो, त्याच्यानंतर तुमच्याशी पहिला बोलून बस का, फक्त वर नाही. मी आता मुंबईकडे निघतोय आणि निघालो.
पाटील, ज्या मार्गाने
आरक्षण सगळे अंमलबजावणी करणार पुऱ्या मागण्याची जी आर सहित
पाटील पाटील ज्या मार्गाने तुम्ही जाताय त्या मार्गाची पोलिसांनी तुम्हाला परवानगी दिली का?
दिली ना. आणि कशाला परवानगी नसतात का मग?
आता तुम्ही नुसतं जेवायचं असलं तरी परवानगीच म्हणल्यावर तर मग काय जगणं अवघड होईल बुवा. जेवायला कुठे परवानगी असती होय, चालायला परवानगी असती होय. चालायला परवानगी म्हणलं तर जेवायला म्हणल्यावर तर मग तर जाऊ दे, एकोणतीस नंतर सांगा मग. मराठा आणि कुणबी एक हे अठ्ठावन्न लाख नोंदीचा आधार आहे. मराठा आणि कुणबी एक याचा जी आर काढून त्याची अंमलबजावणी करा. हैदराबादचं गॅझेटियर तात्काळ लागू करून लगेच अंमलबजावणी करायची. सातारा संस्थान आणि बॉम्बे गव्हर्नमेंटच्या गॅझेटियरची ते लागू करून तात्काळ अंमलबजावणी करायची. सगळ्या सोयऱ्याची अधिसूचना काढून आता दीड वर्ष झालं, सगळ्या सोयऱ्यांच्या अधिसूचनेची अंमलबजावणीच करायची. सर सकट सगळ्या केसेस मागा घेऊन म्हणले होते, त्या सगळ्या मागा घ्यायच्या. बलिदान दिलेल्या कुटुंबाला नोकरी आणि त्याची आर्थिक मदत दिली नाही, ती तातडीनं द्यायची लगेच. ते परवा देतो तेरवा देतो ना अभ्यास चालू आहे ते नाही. अशा नऊ दहा आठ आठ ते नऊ मागण्या आम्ही त्यांच्याकडे दिल्या आहेत. आमचे व्हॅलिडिटी सगळ्या रोखून धरल्या. कुणबी प्रमाणपत्र दिले जात नाहीत आणि नोंदी शोधल्या जात नाही. ते तातडीनं सगळं मार्गी काढलं पाहिजे. व्हॅलिडिटी एक सुद्धा ठेवली नाही पाहिजे आणि प्रमाणपत्र सुद्धा नाही. अशा मागण्या सांगितल्या, त्याची अंमलबजावणी करावी हे आमचं म्हणणं आहे.
काल समितीचे अध्यक्ष विखे पाटील असं म्हणाले, आमची चर्चा करण्याची तयारी आहे, तुमची तयारी आहे का?
आणि मी बाबा नाही म्हणलं चर्चेला, ते सांगितलं तुम्हाला आता तुम्ही विचार अगोदर सांगून टाकलं. जे आहे ते काय अल्पवाट ठेवायचं, मीडियाला सांगत जायचं आपलं, कारण आपला गरीबाचा पाठीला काही उगा यांना सांगायचं. त्यांचा रात्री फोन आला हा दहा अकरा वाजता आणि त्यांनी सांग म्हणजे मुख्यमंत्री साहेबांच्या वतीनं ते शिष्टमंडळ चर्चेला येणार आहे, शिवनेरी येईल वाटतं. मग काय तिथं चर्चा होत असती, मी मराठ्यात सांगून ठेवलं, हे चर्चा होत असती. आता चर्चेवर विश्वास नाही ठेवायचा, लिखी दिलं त्याच्यावर नाही, डायरेक्ट अंमलबजावणी. पण कोणी जर सन्मानानं आपण आपल्याकडे कोणी एखादा मंत्री येत असेल तर एकाही पोरांनी विरोध करायचा नाही, वाट द्यायची, काही बोलायचं नाही, सन्मानानं वाट वाट लावायचं काम करत आहे.
बरं, मला सांगा की कुणाचा निरोप आला होता आणि आज ऐका ना, कुणाचा निरोप आला होता, कुठं बैठक होणार आहे, कुठं चर्चेला बोलणार आहे, कुणाला कुणाला बोलायचं?
विखे पाटील साहेब
नंबर टाकतो ड्रोन.
बैठक नाही, तुम्ही तिथं जिथं भेटताल त्या गाडीवर बसायचं नाही तर गाडीत बसायचं, मी खोली खाली बसणार नाही.
समजा माझ याच्यावर टाक टाकण्याचा प्रयत्न कर. नाही आलं तर मग राजेश्री मॅडमचा आणि ब्रँडचा नंबर टाकतो तुला मेसेज.
जे मंत्री असतील तर कोण आणि ते हा म्हणले जणू फोन आता पोराकडं ते हा म्हणले की गाडीवर मग आता आता जसं असेल तसं म्हणा.
तो कुठं इथून आता अंबड अंबड आपला त्यांचं कार्यालय नाही मराठा छत्रपती भवन.
आता मी.